मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात दिवसाची. आज आहे गुरुवार, तर नवीन वर्षातला हा दुसरा गुरुवार आहे. मागच्या गुरुवारीच मी स्वामी समर्थांचे जे अकरा गुरुवार असतात त्याची सुरुवात करणार होती, पण म्हटलं चला काही कारणास्तव ते झालं नाही, तर आता सुरुवात करणार आहे. सविस्तर मी तुम्हाला सगळं सांगणारच आहे मी कोणत्या पद्धतीने गुरुवार करते आणि कोणती कोणती सेवा करायची असते स्वामी समर्थांच्या अकरा गुरुवार केल्यावर, आणि आपली साधी सिंपल मन पूजा वगैरे कशी मांडणी करायची अगदी ते तुम्हाला सगळं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर चला, आज मी उपवास आहे आज, तर अकरा गुरुवार करणार आहे, तर उपवास तर हा करायचाच. तर त्याच्यानंतर आधी गुरुवारच्या दिवशी कोणती कोणती सेवा करावी आणि काय करावं हे सगळं शेअर करणार आहे. चला आता हळदीचं लेपन करून घेत आहे उंबऱ्याला आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ऑफकोर्स गुरुवार आहे, तसं मी शुक्रवारी करत असते, त्याच्यावर व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत मी, पण आता गुरुवार आहे, उपवास आहे, तर म्हटलं चला महालक्ष्मीचेही गुरुवार होते तर गुरुवारीच मी हळदीचं लेपन वगैरे करून घेत होते, कारण विष्णू भगवानांचा आणि स्वामींचा अवतारही विष्णू भगवानांचाच आहे, तर त्यांना हळद ही प्रिय असते. आणि दरवाज्यात आपण हळदीचं लेपन केलं ना उंबऱ्यावर तर निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये वगैरे येत नाही, त्याच्यामुळे हळदीचं लेपन वगैरे करत असतात. तर सणावाराला करा किंवा मग एक वार ठरवायचा हप्त्यातून, त्या दिवशी करायचं. तर चला आज मी करून घेणार आहे. उंबरा वगैरे पुसून घेतला, सकाळची सगळी कामं झालेली आहेत. पुढे व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
सगळ्यात आधी तर गुरुवार आहे, तर गुरुवारी तुळशीला आपल्या कच्चे दूध टाकायचं असतं. तर अगदी थोडंसं चमचा दोन चमचे कच्चं दूध कधी पण अर्पण करावा गुरुवारच्या दिवशी, चांगलं असतं असं म्हणतात. तर मी तेच तुळशीची पूजा वगैरे करून घेत आहे. आंघोळ वगैरे करून झालेली आहे, बाकीची कामं करून झाली. म्हटलं चला तुळशीची पूजा वगैरे करून घेऊया दुसरे कामं करण्याच्या आधी. तर दर गुरुवारी मी हे काम करत असते आणि तुळशीची पूजा इथे मी करून घेत आहे. आणि तुळशीची पूजा केल्यावर रोज अगदी आंघोळ झाल्यावर खूप छान असं वाटतं. छान तुळशी वृंदावन वगैरे पाहिजे होतं, मला खूप आवडतं तसं. तर इथे तुळशीची पूजा वगैरे करून घेत आहे आणि स्वामींचे गुरुवारही आहे आज, तर सुरुवात केलेली आहे नवीन वर्षातील. मागच्या वेळेस के केले होते पण ते मी सोडून दिले, मध्ये काही कारणास्तव झाले नाही, तर त्याच्यामुळे मी आता नवीन सुरुवात केलेली आहे. तर माझी तुळशीची पूजा वगैरे व्यवस्थित करून झालेली आहे. तुम्हीसुद्धा नेहमी कच्चं दूध टाकल्याने लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान आपल्यावर खूप प्रसन्न होतात, म्हणून तुळशीला कच्चं दूध टाकायचं आहे दर गुरुवारी.
गुरुवार आहे, उपास केले आहे म्हणून मी हळदीचं लेपन करून घेत आहे, नाही तर शुक्रवारीच करत असते. तर उमऱ्यावर पहिले गोमूत्र टाकायचं, त्याने सारावून घ्यायचं. नंतर हळदी हळद जी आहे तिच्यामध्ये गुलाबजल टाकून त्याच्यामध्ये चंदन पावडर असेल तर तीही टाकू शकता आणि त्याचं लेपन आपल्याला करून घ्यायचं आहे. गुरुवार सुरू केले आहेत, पण सगळ्यात आधी गुरुवार सुरू करण्याच्या आधी कधी पण स्वामींच्या केंद्रात जा किंवा मंदिरात जा, मठात जा, कुठेही जा, त्यांना नारळ आणि खडीसाखर अर्पण करायचे आहे आणि मी तुमच्या व्रताला सुरुवात करत आहे असं म्हणायचं आणि आपण व्रत सुरू कराय करायचं आहे नंतर, कारण त्यांचा मान सन्मान आधी करायचा, त्यांना सांगून मग आपण व्रताला सुरुवात करायची, म्हणजे स्वामी त्यांच्या लेकरांकडे छान लक्ष देतात. तर हळदीचं लेपन करून झालं, पूजा वगैरे करून घेतलेली आहे मीने. छान वाटतं असं हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं तर. आणि उमरा म्हणजे अगदी दरवाजातच आपल्याला छान असं प्रसन्न वातावरण वाटतं दरवाजात जर बघितलं तर. आता आपल्याला गुरुवारचं व्रत करायचं आहे तर स्वामींच्या गुरुवाराची सुद्धा मांडणी असते. दरेक उपासाची आपण मांडणी करत असतो. माणसाला एक शिस्त लागते आणि मांडणी केली म्हणजे आपलं मनही प्रसन्न असतं आणि खूप अजून म्हणजे आपल्यामध्ये स्फूर्ती येते आणि देवाचं आपण छान पूजा अर्चा वगैरे त्यांना दीप धूप हे सगळं दाखवत असतो. त्याच्यासाठीच खास मांडणी करायची असते आणि सेवाही करायची असते, दोघी गोष्टींना महत्त्व असतं. म्हणून आता इथे मांडणी करून घेत आहे. पिवळा कपडा अंथरून घेतला, पाट अंथरून घेतलं. सगळ्यात आधी स्वस्तिक काढायचं, पाट ठेवायचं, पिवळा कपडा टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अग्नीच्या साक्षीनेच आपण सुरुवात करत असतो. तर मीने छोटी समय आहे ती लावून घेतली आणि शुभंकरोती म्हणायची आहे आणि दिव्याची पूजा वगैरे अग्नीची करून घ्यायची आहे आणि प्रार्थना करायची आहे सगळ्या देवांना. का मी व्रताला सुरुवात करते आहे. नमस्कार करून घ्यायचा, अग्नी प्रज्वलित करायची. कोणतीही पूजा स सुरू करण्याआधी अग्नी प्रज्वलित करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर पूजेची सुरुवात ही होत असते. तर चला आता पूजेची सुरुवात मी इथे करून घेणार आहे.
आहे.
गुरुवाराचं व्रत हे कोणत्याही गुरुवारी तुम्ही सुरू करू शकता, त्याला काही अडचण नसते. तर गुरुवारची सुरुवात झालेली आहे. पौष महिना आहे तरी तुम्ही गुरुवाराची सुरुवात करू शकता. तुम्ही अकरा करू शकता, एकवीस करू शकता, एक्कावन्न करू शकता, एकशे आठ गुरुवार करू शकता किंवा मग नऊ गुरुवारही करतं कोणी कोणी. तर अशा पद्धतीने गुरुवार करत असतात. आणि पहिल्या दिवशी आपण मंदिरात जाऊन स्वामींजवळ प्रार्थना करून यायची, खडीसाखर ते ठेवायची, मी तुम्हाला मगाशीच सांगितलेलं आहे. आणि मांडणी करून घेतली आहे मी इथे. छान स्वामींचा फोटो आहे माझ्याकडे. कधी पण स्वामींच्या फोटोसमोर किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तिच्यासमोर बसूनच आपण सेवा करायची असते, म्हणजे स्वामींचं आपल्यावर लक्ष असतं. तर इथे मूर् फोटो ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी, पंचा दूध म्हणा किंवा फुलाने मी इथे छाटून घेतला आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर नक्कीच तिचा अभिषेक करा, नंतर मांडणी करा. आणि छोटंसं पाण्याचा गडू इथे भरून ठेवलेला आहे. रांगोळीसुद्धा काढून घेतलेली होती, शंख ठेवलेला आहे. मांडणी अशा पद्धतीने मी करत असते. आता माझी पद्धत ही आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीने कराल आणि तुम्हाला जसं आवडत असेल किंवा मग या पद्धतीने आवडत असेल तरी मांडणी केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मांडणी वगैरे करून घेतलेली आहे. हे बघा, पाणी टाकायचं होतं, त्याच्यानंतर मग इथे धूपसुद्धा लावून घेतलेला आहे आणि या पद्धतीने पूजा वगैरे करून घेणार आहे. गणपतीची मांडणी राहिली होती ती ठेवून घेतलेला आहे. आपण कोणतीही पूजा गणपतीच्या साक्षीने सुरुवात करत असतो. सुपारी ठेवायची, मग तुमच्याकडे जर गणपतीची देवाऱ्यातली मूर्ती असेल तीही ठेवली तरीही चालतं. तर फुलं, अक्षता, हळदी कुंकू म्हणजे गंध, अक्षता हे सगळं वाहून घ्यायचं आहे स्वामींच्या फोटोलासुद्धा आणि गणपती बाप्पालासुद्धा. तर अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे, कारण सौभाग्य अलंकार आहेत ते सुद्धा वाहून घ्यायचे आहे. आपण पूजा करतो आहोत. तर मी संकल्प आधी केलेला होता, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मला आठवण आली की तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे. तर मी इथे संकल्प सोडवून घ्यायचा आहे तुम्हाला पूजा करण्याच्या आधी. सगळ्यात आधी संकल्प सोडायचा असतो. पूजेची मांडणी जरी तुम्ही केली असली पण संकल्प सोडवायचा, नंतर सेवेला सुरुवात करायची आहे की स्वामी मी तुमचे अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार तुम्ही जितके करणार तितक्याची हे करायचं आहे प्रार्थना सुरुवात करत आहे. तर ते तुम्ही गोड मानून घ्या आणि काही चूकभूल झाली असेल तर माफ करा आणि सगळी सेवा, सगळे गुरुवार माझ्याकडून सगळी सेवा तुमच्याकडून माझ्या हाताने घडू द्या बुवा, असं प्रार्थना आपण करून घ्यायची आहे. तर जो जितक्या गुरुवार आपण करणार आहोत तितका गुरुवार बोलून त्याचा संकल्प सोडायचा आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं, अक्षता फुलं ठेवून घ्यायचे असं म्हणून ते पाणी तामणात सोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा झाला संकल्प. कोणतीही पूजा तुम्ही अशी करणार असाल तर त्या पूजेचा संकल्प सोडवायचा आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्यावर कृपा करा आणि माझ्याकडून हे व्रत पूर्ण करवून घ्या, काही अडचण येऊ नका देऊ. तर आपले पिरियडचे वगैरे दिवस असले ना तर तितकेच पाच चार दिवस आपल्याला ते सोडून मग जर आले गुरुवारच्या याच्यामध्ये पिरियड तर तो गुरुवार सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि मग पुढचा गुरुवार पकडायचा आहे. तुम्हाला उपवास करायचा असेल त्या गुरुवारी सोडलेला तर तो करू शकता, पण तो आपल्या एकवीस किंवा अकरा गुरुवारमध्ये मोजला जात नाही. पिरियडचे चार दिवस आपल्याला गुरुवार सोडून द्यायचा असतो. कोणताही उपवास असो, स्वामींचे असो की देवीचे असो, कोणतेही असो, तर चार दिवस आपल्याला ते पाळायचे असतात नियम. तर अशा पद्धतीने गुरुवार करायचे आहेत. तुम्ही फक्त हे गुरुवार घरीच करू शकता. तुम्हाला जर अडचण आली, कुठे गावी गेलात तुम्ही, तर तेव्हा हा ही मांडणी वगैरे आपल्याकडून होत नाही, सेवा नाही होत, म्हणून तुम्ही फक्त उपवास करू शकता, पण तो गुरुवार आपल्या अकरा किंवा एकवीस गुरुवारमध्ये मोजला जात नाही. तर तुमच्या घरीच तुम्ही ही सेवा करायची आहे. ग स्वामींना मी इथे दुधाचा नैवेद्य, खडीसाखर असं सगळं वाहून घेतलेलं आहे.
प्रसाद दाखवून दिलेला आहे आणि सगळी छान मांडणी आणि पूजा झाली आहे. दीप धूप दाखवून दिला आहे. स्वामी हे नारायण भगवानांचेच अवतार आहेत म्हणून त्यांना मी इथे थोडेसे तुळशीचे पानं आणले आणि छोटा फोटो आहे तर छोटीशी अशी माळ करून घेतली आहे, ती चढवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी गुरुवारांना सुरुवात केली आहे आणि अशा पद्धतीने मी मांडणी वगैरे करत असते. संकल्प म्हणताना तुमचं नाव आणि गोत्रसुद्धा स्वामींना सांगायचं आहे, ते सांगायचं राहीलच तुम्हाला. तर अशा पद्धतीने सेवा करायची आहे, मांडणी ही करायचीच आणि तुळशीचे पत्र स्वामींच्या पूजेमध्ये, नारायण भगवानांच्या, विष्णू भगवानांच्या म्हणजे ठेवावेच लागतात. त्याच्यावर आपण हे तुळशीपत्र वगैरे पान आणून ते ठेवायचं आहे. तर म्हणजे ती सेवा आपली आणि तो प्रसाद आपला स्वीकार होतो. तर अशा पद्धतीने मांडणी वगैरे करून घेतलेली आहे. प्रसाद कसा व्हायचा तुम्हाला माहीतच आहे. नंतर आपल्याला या दिवशी काय सेवा करायची आहे, तर या दिवशी आपल्याला स्वामी चरित्र सारामृत आहे ते वाचून घ्यायचं. त्याच्यानंतर मग घरातही रांगोळी काढून घेतली, पण ज घरातले कामं करत करत मी पूजा दुपारी सुरुवात केली होती किंवा मग संध्याकाळच्या टायमाला तुम्ही पूजेची सुरुवात करू शकता, त्याच्यात काही नाही तुम्हाला जसेल. पण एका बैठकीतच तुम्हाला हे सगळं वाचन वगैरे करायचं असतं. जे आपल्याला सेवा करायची आहे ती आपण संकल्पयुक्त आपले गुरुवार असतात हे. इतर गुरुवारी तुम्ही जी नित्यसेवा करता ती कशीही केली, नंतर केली, पुढे केली तरीही चालतं. पण गुरुवारचे जे उपवास करतो आपण संकल्पयुक्त म्हणजे अकरा, एकवीस, एकशे आठ जसे असतील, तर तुम्ही ही पूजा मांडणी केली की लगेच तिच्यासमोर बसून तुम्हाला सगळं ज्या सेवा आहेत त्या एका बैठकीतच करायच्या आहे आणि समोर बसूनच तुम्हाला त्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने माझे इथे मांडणी वगैरे करून झालेली आहे.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तर अशा पद्धतीने मांडणी वगैरे करून घेतलेली आहे, सगळं झालेलं आहे माझं. त्याच्यानंतर तुम्हाला जर हे गुरुवार संकल्पयुक्त आपले पूर्ण झाले की नंतर उद्यापन करायचं असतं. मग तुम्ही मंदिरात अन्नदान करा किंवा मग घरी कोणाला मुलांना म्हणा किंवा जेवण वगैरे बोलवू शकता तुम्ही. तुम्हाला जर स्वामी चरित्र सारामृताचे एक पुस्तक द्यायचे असेल तरीही देऊ शकता, पण मी अगदी साध्या पद्धतीने करते. आधीही माझे करून झालेले आहेत. तर मी मंदिरामध्ये गुरुवारच्या दिवशी सगळेजण बसत असतात, तिथे अन्नदान वगैरे मी करत असते. तर अशा पद्धतीने करते. आता मी इथे पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे, संकल्प झालेला आहे. त्याच्यानंतर जी नित्यसेवा आहे आपली, आता मी वाचन करणार आहे पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर. तर मी नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्याच्यात जी प्रार्थना दिली आहे सगळ्यात आधी ती आपल्याला आधी वाचून घ्यायची आहे. कोणतीही पूजा सुरू करण्याच्या आधी ते करायचं आहे. म्हणजे आपण गुरूंची प्रार्थना वगैरे करत आहोत, गुरूंना सांगतो आहोत, त्यांची प्रार्थना करतो आहोत. आपण आपलं जे सांगणं आहे ते सगळं त्या प्रार्थनेत आलेलं आहे. तर म्हणून ती प्रार्थना आपण सगळ्यात आधी म्हणून घ्यायची आहे. हात जोडून बसायचे आणि ती प्रार्थना करून घ्यायची आहे. नित्यसेवेत आपण दोन अध्याय वाचत असतात आणि किंवा मग अकरा माळी करतो, कोणी एक माळ जप करत असतं. पण गुरुवार संकल्पयुक्त केलेले असले तुम्ही तर त्या दिवशी तुम्हाला पूर्ण गुरु चरित्र, स्वामी चरित्र, सारामृत हे पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे आहेत आणि त्याच्यात तुम्हाला अकरा माळी हा स्वामी समर्थ जप करून घ्यायचा आहे. अकरा माळी करायचा असतो तुम्हाला आणि त्या अकराच करायच्या असतात. तुम्ही म्हणाल एक करू दोन करू, तसं नसतं. त्या अकराच माळी करायच्या असतात किंवा आपण हा संकल्पयुक्त केलेला आहे, आपलं काही काम होण्यासाठी आपण स्वामींकडे संकल्प करून आपण पूजा करत असतो. तर म्हणून आपल्याला ह्या सेवा एका बैठकीतच आणि करून घ्यायच्या असतात आणि ह्या इतक्याच करायच्या असतात. तर अकरा माळी आपल्याला स्वामी समर्थ जप करून घ्यायचा आहे. तर तोही मी इथे करून घेतलेला आहे. तसं मला टाईम लागतो पूजा वगैरे बसली ना मी तर मला जवळजवळ दोन अडीच ते तीन तास कुठे लागूनच जातात, कारण एकवीस अध्याय आहेत. तर एकवीस अध्याय वगैरे वाचत आणि अकरा माळी स्वामी समर्थांचा जप, त्याच्यानंतर अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र वगैरे सुद्धा म्हणून घ्यायचा आहे आणि तो अकरा वेळाच म्हणायचा आहे. इतर दिवशी तुम्ही म्हणा किंवा नका म्हणू, पण गुरुवारच्या दिवशी जर संकल्पयुक्त गुरुवार आहे त्या दिवशी तुम्हाला हे तीन वस्तू तर ह्या तुम्हाला कराव्याच लागतात आणि त्या पूर्ण एका बैठकीतच तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मांडणी वगैरे करून घेतली आणि किती छान प्रसन्न वाटते, तुम्हालासुद्धा वाटतच असेल. तर आता मी इथे अकरा माळी जप वगैरे करून घेतलेला आहे आणि प्रार्थना सगळ्यात आधी केली, त्याच्यानंतर अकरा माळी जप करून घेतला आणि त्याच्यानंतर मी स्वामीचरित्र वाचण्यासाठी घेतलेलं आहे. ते एकवीस अध्याय आहेत, ते जर पूर्ण झाले तर मग शेवटी मी त्याच्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा वाचून घेणार आहे इथे. तर तोसुद्धा मी एका पेपरावर लिहून ठेवला आहे. तुम्ही गुगलवर सर्च केलं तरीसुद्धा तुमच्याकडे ते गुगलवर येऊन जातं, यूट्यूबवर सर्च केलं तरीही येऊन जाईल. आणि स्वामीचरित्र ही पुस्तिका तुम्हाला केंद्रात, मंदिरात कुठेही भेटू जाते. तर हे पुस्तक घ्यायचं आहे तुम्हाला आणि हेच पुस्तक म्हणजे गुरुवारी संकल्पयुक्त करशाल तेव्हा तुम्हाला हे पुस्तकात बघूनच तुम्हाला वाचायचं आहे, म्हणून पुस्तक तुम्हाला हवंच. आपण गुरुवार लक्ष्मी मातेचे करतो, कोणत्याही देवाचे करतो, आपल्या खंडोबाचे करतो, कोणत्याही देवाचे करा, तुमच्याजवळ पुस्तक असतंच, मग आपण ती कथा वाचत असतो. तसंच स्वामींचं आहे, ते सुद्धा अध्याय आहे, स्वामींची कथा आहे, स्वामींनी काय काय त्यांच्या काळामध्ये काय काय चमत्कार घडवले आहेत, काय काय झालेलं आहे, हे सगळं त्याच्यात सविस्तर लिहिलेलं आहे. तर हे संक्षिप्तयुक्त आहे, दिंडोरीचं आहे, आमच्या इथे केंद्र आहे, तिथून मी आणलेलं होतं एकदा, तर मी ते वाचून घेत असते. तर आता हे बैठकीत बसले आहे, तर मी बसली होती दुपारी तीन एक वाजता जवळजवळ मला सव सव्वा तीन साडेतीन झालेले, तर सहा साडेपाच पावणे सहा वाजून गेले सगळं सेवा करत करत, पूजा वगैरे करत करत. मग त्याच्या आधी मी सकाळी स्वयंपाक वगैरे केला, सगळं झालं. तर गुरुवार मी अशा पद्धतीने करत असते. केंद्रात कधीतरी जाते. मंदिरही आहे आमच्या इथे स्वामी समर्थांचं, खूप छान आहे मूर्तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहेत शॉर्टमध्ये, तुम्ही रील वगैरे बघू शकता. छान अशी मूर्ती आहे स्वामी समर्थांची मोठी. तर मी जात असते तिथे कधी कधी. आपलं रोजची कामं असतात तर काही जमत नाही, पण मी कधी कधी नक्कीच जात असते आणि आरतीलाही जात असते मी. आणि तुम्ही केंद्रात जाऊन एकशे आठ आरत्यासुद्धा करू शकता, तेही चांगलं असतं असं म्हणतात. पण तुम्ही अगदी मनापासून जर हे पूजा वगैरे गुरुवारचे अकरा गुरुवार एकवीस गुरुवार जितके करणार असेल ते खूप चांगले असतात. नक्कीच मला याच्या आधीही मी केलेले आहेत, अनुभव आल्याशिवाय कोणी परत करत नसतं. तर अनुभव आलेला आहे म्हणूनच मी परत सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने मी इथे वाचून घेतलेलं आहे. हे शेवटचं आहे, हे बघा. काही काही अध्याय खूप मोठे आहेत, काही लहान आहेत, म्हणून ते होतं आणि आपल्याला सविस्तर आणि वाचायलाही सोपं पडतं. ते अगदी छान असं पुस्तक आहे, त्याच्यात एकवीस अध्याय आपण सहजच वाचू शकतो. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही दुसऱ्याकडून वाचून घेतले तरीही चालेल. आणि म्हणजे घरातूनच वाचून घ्या, कोणी कोणीच नसेल तर तुम्ही मग यूट्यूबवर लावूनसुद्धा ऐकू शकता. आणि हात जोडून तुम्हाला बसायचं आहे फुलं आणि अक्षदा हातात घेऊन. त्याच्यानंतर सगळं वाचलं गेलं. त्याच्यानंतर आता मी आरती वगैरे करून घ्यायची आहे. तुम्हाला स्वामींची आरती वगैरे येत असेल तर ती तुम्हाला इथे करून घ्यायची आहे. आणि नित्यसेवेच्या पुस्तकात आरती वगैरे दिलेली आहे, मग तुम्ही नंतर प्रार्थना वगैरे करू शकता, त्याच्यात दिलेले आहे. तर ते सगळं तुम्हाला इथे करून घ्यायचं आहे. मग रात्री तुम्हाला इथे नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही घरात जे स्वयंपाक बनवता तो दाखवला तरीही चालतं. आणि फक्त नॉनव्हेज तुम्हाला उपास करत असाल तर तुम्हाला नॉनव्हेज सोडायचं आहे. मी व्हेजिटेरियनच आहे म्हणून आपला माझा तो काही प्रश्न नाही आहे. पण तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही जर संकल्पयुक्त गुरुवार केले तुम्हाला ते सोडावं लागेल. आणि घरात गुरुवारच्या दिवशी अगदी पाळावं लागणार आहे. गुरुवारच्या दिवशी नॉनव्हेज घरात बनायला नको. तर वाचून वगैरे झालं आणि मी ते आरती वगैरे करून घेणार आहे आता. तर छान आरती वगैरे आहे. मग जसे केंद्रात चालला होता त्याच पद्धतीने मी ते नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यात दिलेलंच आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने गुरुवारचे मी सेवा वगैरे करत असते. आणि ही साधी सिंपल पद्धत आहे अगदी, तर त्या पद्धतीने करून घेतलेलं आहे. स्वयंपाकात तुम्ही काहीही बनवलं, घरातला जो स्वयंपाक असेल तो भाकर, भाजी जी असेल नैवेद्यामध्ये, डाळ भात शिरा असं सगळं तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवू शकता आणि तुम्ही तो स्वतःही खाल्ल्यानंतर तरीही चालतं. तर अशा पद्धतीने मी गुरुवारची सेवा वगैरे करत असते. गुरुवारी काय काय करायचं काय नाही करायचं हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि तुमच्याकडेही अजून काही असेल तर तुम्ही नक्कीच मला क कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ